श्रमिक मुक्ती दलाचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर यांचा कार्य गौरव सन्मान सोहळा श्रमिक मुक्ती दलाच्या सर्व श्रेष्ठ आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांच्याच वाढदिवसानिमित्त शरद पवार यांच्या हस्ते येत्या चार तारखेला करण्याचे ठरवलेले आहे. सर्व कार्यकर्त्यांना याविषयी श्रमिक मुक्ती दलाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे.
बुधवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शाहू स्मारक कोल्हापूर येथे डॉक्टर भारत पाटणकर श्रमिक मुक्ती दलाचे संस्थापक अध्यक्ष यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस संपन्न होत आहे. वाढदिवस सकाळी दहा वाजता सुरू होईल. आपण या वाढदिवसाच्या ऐतिहासिक सोहळ्यासाठी सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. गेल्या पासष्ट वर्षापासून कोयना पुनर्वसनाचा जो रखडलेला प्रश्न होता तो प्रश्नाचा अभ्यास अवलोकन करून डॉक्टर भारत पाटणकर यांनी आमचा प्रश्न हा मार्गी लावण्याचं काम केलेलं आहे, आम्हाला न्याय मिळवून दिलेला आहे. म्हणून या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे आणि लोकसम्राट या माध्यमातून आपणाला सर्वांना मी या ठिकाणी आवाहन करीत आहे.